ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये आता सायलीच्या हातामध्ये खरं गाठोडं लागलंय, कारण दोन गाठोडी प्रिया आता आपल्याच खोलीत आणून ठेवणार आहे. सगळ्यात पहिलं गाठोडं सायलीचं, दुसरं गाठोडं त्यानंतर ती ठेवणार आहे ते म्हणजे स्वतःचं, जे महिपतच्या इकडून तिने आणलेलं आहे. पण वेश बदललेल्या अर्जुनने तिला पाहिलेलं आहे की ती महिपतच्या खोलीमधून काहीतरी वस्तू आणते आहे. मग तिचा रूमचा शोध घेत असताना सायलीच्या समोर दोन्ही गाठोड्यांचं सत्य, त्याच्यामध्ये असलेले सगळ्या गोष्टी हे ज्या वेळेला येणार त्याच वेळेला खूप मोठा सत्याचा असा काही उलगडा होणार आहे आणि या सत्याच्या सोबतच खूप मोठ्या गोष्टी अशा पद्धतीने समोर येणार की सायलीला आता इकडे प्रिया तन्वी नाही हे अर्धसत्य समजताच घरच्यांच्या समोर पुराव्यासकट सायलीने आता इकडे प्रियाचं भांड फोडलंय. पूर्णाजीला जबरदस्त धक्का बसलाय. खरी तन्वी ही नाहीये, मग माझ्या तन्वीचं तू केलंयस तरी काय, असं म्हणत तिने जो काही तमाशा केलाय त्या तमाशानंतर मग ज्या काही गोष्टी घडल्यात सगळं काय घडलंय या एपिसोडमध्ये पाहूया. इकडे वेश बदलून अर्जुन ज्या वेळेला आता इकडे जायला निघालेला असतो महिपतच्या इथे, त्यावरती सायलीला जरा चिंता वाटत असते. सायली सांगत असते, उगाचच स्वतःला त्रास करून काही करू नका, जे काही आहे ते लवकरात लवकर उरकून या, कारण तो महिपत खूप डेंजर आहे. यावरती आता अर्जुन सांगायला लागतो, तू त्याचं टेन्शन घेऊ नकोस, मी लवकरात लवकर परत येतो, असं म्हणत मग आता इकडे लगेचच अर्जुन या सगळ्यामध्ये आता लगेच महिपतच्या घरात जायला निघतो. ज्या वेळेला तो महिपतच्या घरात जायला निघतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे त्याच वेळेला प्रिया तिकडे असते. प्रिया ज्या वेळेला तिथे असते तोपर्यंत इकडे आता महिपत आणि प्रिया हे दोघं जण आतमध्ये असतात आणि अर्जुन आत निघतो. महिपतच्या बायकोचा सोळा जुलै या दिवशी आता इकडे सगळे विधी चालू असतात आणि प्रिया आलेली असते की या विधीच्या दरम्यान तिला आता लगेच गाठोडं गाठता येईल, म्हणजे गाठोडं तिला आता आणता येईल. मग असं म्हटल्यावर ती प्रिया लगेचच आतमध्ये एंटर करत असते आणि प्रिया फोनचं नाटक करते आणि फोनचं नाटक करत प्रिया आतमध्ये एंटर करते रूममध्ये आणि ती लगेचच आता गाठोडं आपल्याला शोधता येईल का याचा विचार करत असताना अर्जुन आतमध्ये एंटर करतो. प्रिया तिकडून उठते आणि आतमध्ये वरती जाताना अर्जुन तिला पाहतो. नक्की हिचं इकडे काम काय आहे किंवा ही इकडे कशासाठी आलेली आहे हे त्याला काही कळत नाही. मग आता अर्जुन या सगळ्यामध्ये आता ताबडतोब प्रियाकडे आपली नजर वळवतो आणि त्यामध्ये आतमध्ये एंटर करतो. आतमध्ये एंटर केल्यावर प्रिया तोपर्यंत आतमध्ये ज्या वेळेला गाठोडं शोधायला जाते, अर्जुन इकडे येतो आणि नमस्कार करतो. अलक निरंजन असं म्हणत अर्जुन सांगायला लागतो, आज तुमच्या मातोश्रींची इकडे आता हे आहे श्राद्ध आहे आणि तुमच्या मातोश्री तुम्हाला ज्या संकटातून वाचवायला येणार आहेत ना, ते संकट तुम्हाला तुमच्या मातोश्रींमुळेच हरण होणार आहे. यावरती महिपत म्हणतो, तुम्ही कोण? यावरती साक्षी सांगायला लागते, अण्णा काय चमत्कार झाला बघा, हा माणूस घरामध्ये आला आणि माझ्या आईचा फोटो मला माझ्या आता स्क्रीनवरती दिसायला लागलाय. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत म्हणायला लागतो, कोण आहेत तुम्ही? यावरती अर्जुन सांगायला लागतो, कोणी नाही, मी एक साधू फकीर आहे. तुमच्या समोरून ज्या वेळेला मी चाललो होतो त्यावेळेला मला आता इकडे खूप मोठ्या शक्तींचा वास दिसला आणि म्हणून मी तिकडे आलेलो आहे. हे सगळं बघत असताना मला आता तुला या सगळ्यामध्ये सावध करायचं आहे. म्हणजे तुमच्या घरावरती जे काही संकट चाललेलं आहे ना, ते तुमच्या घरामधलं संकट हे फक्त आणि फक्त इकडे आता तुमची आईच दूर करू शकते. यावरती साक्षी म्हण यावरती अर्जुन म्हणतो हो. त्यावरती महिपत म्हणतो, काय चाललंय, माझा या गोष्टींवरती काडी मात्र विश्वास नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे, तुमचा विश्वास नसेल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. तुमची मुलगी खूप मोठ्या संकटात अडकलेली आहे आणि आज आज तिच्या आईच्या या बरसीच्या निमित्तानेच आई तिला स्वतः या संकटातून हरण्याचा मार्ग दाखवणार आहे. आणि ते म्हणजे ती आई, आईने तिला जिवंत असताना दिलेली एक भेटवस्तू, जी भेटवस्तू तिने हरवून टाकलेली आहे आणि तीच भेटवस्तू आईला या सगळ्यामध्ये आता खटकते आहे. ती जर का भेटवस्तू तिच्याकडे असती तर कदाचित तरच कदाचित या सगळ्यामध्ये आता इकडे तुमची मुलगी सुखरूप सुटली असती. अर्जुनने बरोबर त्या लॉकेटचा विषय काढलेला असतो. साक्षी गडबड साक्षी सांगते, माझ्या आईची गोष्ट म्हणजे म्हणजे काय? यावरती तो सांगतो, माहीत नाहीये, पण ती तुमच्या हृदयाच्या खूप जवळ असायला पाहिजे. यावरती साक्षी म्हणते, माझं लॉकेट? यावरती अर्जुन सांगायला लागतो, कदाचित हे असू शकतं, पण जर का तुम्ही तुमच्या आईची ही आठवण घालून जर आता तिकडे काम करण्यासाठी कोणतंही गेलात तर तुमचं काम यशस्वी होणार हे शंभर टक्के. यावरती साक्षी म्हणते, अण्णा अण्णा म्हणजे ते लॉकेट का? यावरती महिपत म्हणतो, लॉकेट? कुठलं लॉकेट? त्यावरती अर्जुन आता आपलं काम करतो आणि तिकडून निघून जातो. अर्जुन सांगतो, बाळा तुला माझ्याकडून खूप खूप आशीर्वाद आणि तू ज्या कामासाठी चाललेली आहेस ना, परत मी तेच सांगेन की हीच तुझी मृत आई तुला या कामामध्ये यश मिळवून देणार आहे, तुझी या सगळ्यातून सही सलामत सुटका करणार आहे. अजाणतेपणी तुझ्याकडून चूक झालेली आहे म्हणून आई हे करणार आहे. जर जाणून बुजून तू काही केलं असतंस ना तर कदाचित आईने या सगळ्यात तुझी मदत केली नसती. असं म्हणत अर्जुन एक दोन वाक्य आपल्या अंगची फेकतो आणि निघून जातो. इकडे प्रिया तोपर्यंत आपलं गाठोडं शोधत असते. आपलं गाठोडं शोधून आता प्रिया ते आपल्या पर्समध्ये कसं बसं कोंबते. पर्समध्ये गाठोडं कोंबून तू तिकडून ती तिकडून जाण्याचा विचार करते, जेणेकरून पटकन आता तिला या सगळ्यामधून सुटका करून घेता येईल. पण तिचं नशीबच खराब असतं की या सगळ्यामध्ये अर्जुन तिला काहीतरी गाठोडं आपल्या हातात घेऊन जाताना पकडतो, कारण तिची पर्स छोटी असल्यामुळे गाठोडं त्यात राहत नाही. मग ज्या वेळेला प्रिया तिकडून पळ काढत असते आणि त्याच वेळेला अर्जुन तिला रंगे हात बघतो काहीतरी हिच्या हातात आहे आणि हे गाठोडं टाईप दिसतंय असं त्याला वाटतं. मग तो प्रियाकडे पाहतो. प्रिया तिकडून निघते. तिने अर्जुनला काही ओळखलेलं नसतं. प्रिया ओळखत नाही, अर्जुनने तिला पाहिलेलं असतं आणि ती बाहेर पडते. अर्जुन आपलं काम करतो आणि तिकडून पडतो बाहेर. मग त्यानंतर साक्षी सांगायला लागते, अण्णा अण्णा ते लॉकेट ते लॉकेट माझ्याकडून त्याच वेळेला तुटलं होतं ज्या वेळेला हा खून झाला होता. अण्णा म्हणतात, मग त्याचं काय? यावर ती सांगायला लागते, अण्णा हे लॉकेट मला आईने गिफ्ट दिलं होतं माझ्या वाढदिवसाला. कदाचित ते साधूबाबा त्याच्याबद्दलच बोलत असतील. आता जर का आज आपण इकडे चाललेलो आहोत, या सगळ्यामध्ये जर का मी कोर्टाच्या केसमध्ये ते लॉकेट घातलं तर कदाचित माझ्या आईचा मला आशीर्वाद मिळेल आणि तिने त्याच दिवशी ते लॉकेट तुटले आणि नेमका आजच संकेत मिळाला, आज मला कोर्टामध्ये यश मिळणार. अण्णा मला असं वाटतंय की आज आपण कोर्टात केस जिंकणार. यावरती आता इकडे महिपत म्हणतो, जाऊ दे, तुझ्या आईने मेल्यावरती तरी तुझ्यावरती हे उपकार केले ना तर माझ्यासारखा सुखी मीच म्हणेन. असं म्हणत महिपत म्हणतो, घालते लॉकेट. मग झालं, साक्षी ते लॉकेट शोधायला लागते. इकडे तिकडे लॉकेट शोधतं, तिला ते लॉकेटचा अर्धा तुकडा सापडतो. अण्णा हेच लॉकेट तुटलं होतं आणि त्याचा अर्धा तुकडा माझ्याकडून हरवला होता. यावरती अण्णा म्हणतात, ठीक आहे घाल मग, जर का तो साधू बाबा इतका कॉन्फिडेंटली बोलतोय तर घाल. इकडे अर्ध काम झालेलं असतं, अर्ध काम होण्याचं बाकी. आता अर्जुन गाडीत येतो. गाडीत आल्यावरती चैतन्य म्हणतो, काय रे काय पत्ता लागला का? यावरती अर्जुन सांगायला लागतो, पत्ता पत्ता म्हणजे एक मोठं काम तर केलंय, दुसरं पण काम करायला जायचं आहे. आत्ताच इकडून तन्वी बाहेर पडली. यावरती प्रिया म्हणते, काय तन्वी? म्हणजे सा आता इकडे सांगायला लागते सायली, तन्वी बाहेर पडली. यावरती मग तो म्हणतो आणि हातामध्ये लाल गाठोडं घेऊन, काहीतरी गडबड आहे, काहीतरी शंभर टक्के गडबड आहे. तिच्या रूममध्ये जाऊन आता आपल्याला हे सगळं शोधायलाच पाहिजे. नक्की काय सत्य आहे हे आपण शोधल्याशिवाय आता आपण गप्प बसू शकत नाही, असं अर्जुन म्हणायला लागतो. आणि त्याच वेळेला अर्जुनने हे म्हटल्यावरती सायली म्हणते, ठीक आहे आपण आता घरी जाऊया, मी तिच्या रूममध्ये जाऊन सत्य शोधून काढते. प्रिया घरी आपल्या रूममध्ये येते. सध्या तरी मी हे गाठोडं इथे ठेवते, पण यापुढे हे गाठोडं इथे ठेवणं सेफ नाहीये असं मला वाटतंय, त्यामुळे हे गाठोडं मला ताबडतोब इकडून हलवायला पाहिजे असा ती विचार करते. पण सध्या तरी हे राहू दे, ही दोन्ही गाठोडी ॲट अ टाइम हलवेन आणि म्हणून ती ते गाठोडं ठेवते. त्यानंतर मग आता प्रिया बाहेर येते. ती विचार करते, मला न अर्जुन सायलीचं काय कारस्थान चाललेलं आहे तेच खरं कळायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र ती या सगळ्यामध्ये विचार करत असतानाच ती बाहेर येते आणि सायली तिच्या रूममध्ये येते. सायली रूममध्ये यायच्या मधुभाऊंची भेट घेते. मधुभाऊंची भेट घेतल्यावरती सायली आता सांगायला लागते, मधुभाऊ मधुभाऊ काहीतरी गडबड आहे. मधुभाऊ म्हणतात, काय झालंय बाळा? यावरती मग आता ती सांगायला लागते, मधुभाऊ मला ना खरंच काहीतरी गोंधळ वाटतोय, प्रिया ना आपल्यापासून लपवती आहे. मधुभाऊ म्हणतात, काय झालंय बाळा? यावरती मग सायली सांगते की तिच्या रूममध्ये कसलं तरी गाठोड आहे ते म्हणतात. मधुभाऊ म्हणतात, मी तुला म्हटलं होतं ना तिच्या रूममध्ये काहीतरी असं आहे की ती आपल्यापासून लपवती आहे आणि मी तुला म्हटलं ना तुझा फोटो मला तुझ्या रूमपर्यंत तिच्या रूमपर्यंत सापडला होता. असं म्हटल्यावर ती मधुभाऊंना आता इकडे सांगायला लागते, सायली मी तिच्या रूममध्ये जाते आहे आणि तिच्या रूममध्ये जे काही सापडेल ते तुम्हाला मी घेऊन येते, तुम्ही त्या रूममध्ये येऊ नका, नाहीतर उगाचच ती तुमच्यावरती सुद्धा आता घाणेरडे परत काहीतरी आरोप करेल. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच मधुभाऊ म्हणतात, तू काळजी करू नकोस. मग आता इकडे अर्जुन आणि मधुभाऊ लगेचच प्रियावरती नजर ठेवायला लागतात आणि त्यामध्ये लगेचच आता इकडे लगेचच ती जायला लागते ती म्हणजे आता हे शोधण्यासाठी. सायली आतमध्ये रूममध्ये एंटर, सायली इकडे तिकडे पाहायला लागते आणि इकडे तिकडे पाहत असताना ती रूममध्ये एंटर करते. रूममध्ये एंटर केल्यावरती मग लगेचच ती आता प्रियाचं ते गाठोडं कुठे आहे हे पाहायला लागते. प्रियाने दोन्ही गाठोडी तिकडेच ठेवलेली असतात आणि त्याच्यामधले सगळे कागदपत्रांपासून सगळं हे सगळं सगळं आता इकडे तिथेच असतं. आणि त्यानंतर मग आता सायली एक एक करत सगळ्या गोष्टी काढायला लागते आणि अचानकपणे आता इकडे लगेचच सगळ्या गोष्टी खाली पडतात. सगळ्या गोष्टी खाली पडल्यावरती मग आता सायली त्या गोष्टी उचलते आणि त्या गोष्टी उचलून ती आता वरती ठेवणार, पण त्याच वेळेला तिला फोटो हातात येतो. ती आता ते फोटो पाहायला लागते. जसे जसे ती फोटो पाहते तशी तशी तिच्या पायाखालची जमीन हादरते. म्हणजे आता तिला तन्वीचा तर एक फोटो सापडतो. तन्वीचा हा फोटो सापडल्यावरती सायली आता विचार करते हे गाठोडं प्रियाचं असेल, पण त्याच्यावरती स्वतःचंच नाव बघून सायलीला जबरदस्त धक्का बसतो. काहीतरी गडबड आहे ही गोष्ट सायलीला आता चांगलीच समजलेली असते, पण आता तिच्याकडे वेळ नसतो. प्रिया जर का आली तर नाही नाही काहीतरी गडबड आहे. आणि आता ती दुसरं गाठोडं सुद्धा शोधायला लागते. दुसरं गाठोडं शोधत आता दोन्ही गाठोडी सापडल्यावरती इथे बघत बसण्यापेक्षा मला आता ताबडतोब या सगळ्यामध्ये इकडे आता हे सगळं बघायला पाहिजे आणि मधुभाऊंकडे न्यायला पाहिजे असा विचार ती करायला लागते. त्यानंतर सगळा गाशागोशा गुंडाळते. जेवढं सगळं हातात येईल तेवढं सगळं घेऊन ती मधुभाऊंच्या दिशेने जायला निघते, जेणेकरून सत्याचा तिला आता उलगडा होईल आणि त्याचसाठी ती आता तिकडून बाहेर पडते. ज्या वेळेला ती बाहेर पडते त्याच वेळेला आता ती मधुभाऊंना ते पेपर दाखवते. ज्या वेळेला मधुभाऊंना ते पेपर दाखवते त्याच वेळेला मधुभाऊंना जबरदस्त धक्का बसतो. मधुभाऊ म्हणता, साऊ बाळा काहीतरी गडबड आहे, मी तुला म्हटलं होतं ना की हा फोटो तुझा मी मातीच्या रूममध्ये पाहिला होता. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ काय बोलताय?
हा फोटो हा फोटो तन्वीचा आहे. मधुभाऊ म्हणतात, हा फोटो माझ्या साऊबाळाचा आहे. अर्जुन म्हणतो, आता वेळ आलेली आहे सगळ्या सत्याचा उलगडा करण्याची. सायली म्हणते, तोपर्यंत हा फोटो बघा. यावरती मधुभाऊ म्हणतात, हा हा फोटो तर आता प्रियाचा आहे. सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या असतात. अर्जुन म्हणतो, थांब, एक गोष्ट शोध शोधताना आपल्यासमोर ज्या गोष्टी काही आलेल्या आहेत ना त्या आता सुसूत्रपणे सगळ्यांच्या समोर आणूया आणि त्याच वेळेला आपण गप्प बसायचं आहे. या प्रियाची कारस्थानं खूप झाली असं म्हणत सगळ्यांच्या येण्याची वाट बघत असतो. मग आता सगळेजण आल्यावरती सायली सगळ्यांच्या समोर सांगते, ही मुलगी आपल्याला फसवत आहे. या मुलीने सगळ्यांची फसवणूक केलेली आहे. ही तन्वी नाहीये. यावरती पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस तू? यावरती सायली सांगायला लागते, हो पूर्णाई, मी खरं बोलती आहे. जे काही आहे ना हे सगळं सत्य असंच आहे. असं म्हटल्यावरती पूर्णाई म्हणते, कशाबद्दल काय, मला काहीच कळत नाहीये. यावरती अश्विन म्हणतो, काय झालं? मग आता इकडे थोबाडीत देत सगळे घटना आता सायली सांगायला. सायली सांगते, हे गाठोडं मधुभाऊ या गाठोड्याचं सत्य सांग. मधुभाऊंनी ही आता गाठोडी ओळखलेली आहेत. हे गाठोडं तन्वीचं म्हणजे प्रियाचं नाहीच आहे. हे गाठोडं ओरिजिनल तन्वीचं आहे, जी प्रिया नाहीये. यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतो प्रताप, काय बोलतेस तू सायली? यावरती सायली आता सगळी गाठोडी घरच्यांच्या समोर ठेवते आणि घरच्यांच्या समोर आता गाठोडी ठेवल्यावरती सायली आता त्यातला सगळे समजावून सांगायला लागते. सायली सांगते, हा फोटो तन्वीचा आहे, पण हा फोटो जरी तन्वीचा असला तरी तो प्रियाचा नाहीये. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच आता पूर्णाजी, काय बोलतेस तू, तू काय बोलतेस ते मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हटल्यावरती आता लगेचच सांगायला लागते सायली, मधुभाऊ तुम्ही सगळी आता माहिती सांगा. असं म्हटल्यावरती मधुभाऊ मधुभाऊ म्हणतात, मला यातलं खरंच काही आधी माहीत नव्हतं, पण मी आता इकडे साय सायलीचा फोटो हिच्या रूममध्ये पाहिला होता आणि त्याच वेळेला मी तिला विचारलं पण होतं की हा फोटो कुणाचा आहे किंवा हा फोटो इथे कसा काय, माझ्या साऊबाळाचा फोटो दे. तर हिने माझ्यासोबत तो फोटो दिला नाही आणि मला तो फोटो न देता मला आता हिने सांगितलं की हा फोटो माझाच आहे आणि हा फोटो तिचा नाहीच आहे, हा फोटो माझ्या साऊबाळाचा आहे. एक एक करत सगळ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. त्यानंतर सायलीने थोबाड फोडत प्रियाची तर आता पूर्णपणे भंबेरी उडवून टाकलेली असते. सगळ्यांच्या समोर सत्य आलंय. मधुभाऊंनी तर आता सगळ्या गोष्टी क्लिअर केल्यात. आता या सगळ्यामधून प्रियाचं सत्य कसं बाहेर पडणार, प्रिया या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे कशी अडकणार, पाहणं फारच रंजक ठरणार.